औपचारिकता फक्त पक्षप्रवेशाची होती, ती कधी होईल यापूर्वीच मी पक्षाचं काम या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि भविष्यात देखील करत राहील.
गेल्या अनेक दिवसांपासून वैभव खेडेकर भाजपमध्ये पक्षप्रवेश कधी करणार अशा आशयाचे प्रश्न उपस्थित केले जात होते. कारण मनसे पक्षातून बडतर्फ केल्यानंतर वैभव खेडेकर यांचा भाजप पक्षप्रवेश हा निश्चित झाला होता. स्वतः राणेंनी खेडमध्ये येऊन पत्रकार परिषद घेतली आणि वैभव खेडेकर भाजपमध्ये 4 सप्टेंबर रोजी प्रवेश करतील असं जाहीर करून टाकलं होतं. 4 तारखेचा पक्षप्रवेश हा 4 ते 5 दिवस पुढे लांबणीवरती गेला. कारण सांगण्यात आलं की मराठा आंदोलनानंतर आता ओबीसी आंदोलन चिघळलंय, त्यामुळे वैभव खेडेकर यांचा पक्षप्रवेश पुढे ढकलण्यात आला. 4 दिवसानंतर होणारा पक्षप्रवेश अजून पुढे गेला आणि तो आज अखेर 23 तारखेला पक्षप्रवेश होईल असं बोललं जात होतं. आज सकाळी वैभव खेडेकर आपल्या सर्व सहकाऱ्यांसह खेडमधून निघाले. त्यांनी खेडचे ग्रामदैवत, खेडची कुलस्वामिनी काळकाई देवीचं दर्शन घेतलं आणि असंख्य गाड्यांचा ताफा मुंबईच्या दिशेने भरधाव वेगाने धावू लागला. दुपारपर्यंत वैभव खेडेकर आपल्या सहकाऱ्यांसह मुंबईमध्ये दाखल झाले. बरं, वैभव खेडेकर यांचा पक्षप्रवेश हा भाजप कार्यालय जे मरीन लाईन या ठिकाणी आहे त्या ठिकाणी होणार होता. मात्र सकाळपासून दुपारपासून त्या ठिकाणी पक्षप्रवेशाची कोणतीही हालचाल जाणवत नव्हती. शेवटी असं कळण्यात आलं की वैभव खेडेकर यांचा पक्षप्रवेश त्या ठिकाणी जवळच असलेल्या रायगड येथील बंगल्यावरती पार पडणार आहे, म्हणून सर्व पत्रकार त्या ठिकाणी उपस्थित होते. मात्र आता एक तासापूर्वी वैभव खेडेकर यांचा पक्षप्रवेश रद्द करण्यात आलेला आहे अशी सूचना सर्व पत्रकारांना देण्यात आली. स्वतः वैभव खेडेकर यांनी देखील त्याबाबत पुष्टी केलेली आहे. कारण असं सांगण्यात आलंय की भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये वैभव खेडेकर यांचा पक्षप्रवेश होणार होता. मात्र रवींद्र चव्हाण यांची तब्येत जरा बरी नाहीये. रवींद्र चव्हाण हे आजारी आहेत, त्यामुळे वैभव खेडेकर यांचा आजचा पक्षप्रवेश हा पुढे ढकलण्यात आलाय. वैभव खेडेकर यांना त्यावरती विचारणा केल्यानंतर वैभव खेडेकर यांनी काय उत्तर दिलंय तुम्ही ऐका.
अथांग समुद्रामध्ये माझ्यासारखा एका झऱ्याने त्या ठिकाणी मिळावं अशा पद्धतीची भूमिका माझ्या सगळ्याच कार्यकर्त्यांची होती आणि म्हणून या झऱ्याचं तलावात रूपांतर करताना, सरोवरामध्ये रूपांतर करताना आम्हाला आनंद आहे. या कोकणामध्ये आमचे हे विनयजी नातू असतील जे अनेक वर्ष काम करतात त्यांच्या वडिलांपासून, आमचे दळवी साहेब आहेत, माझ्याबरोबर 4 जिल्हाध्यक्ष आहेत, अनेक पदाधिकारी आहेत, यांना घेऊन भविष्यात येणाऱ्या निवडणुकांमध्ये मी कमळ या ठिकाणी फुलवेन आणि पक्षाला यश मिळवून देईन. औपचारिकता फक्त पक्षप्रवेशाची होती, ती कधी होईल यापूर्वीच मी पक्षाचं काम या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि भविष्यात देखील करत राहील.
वैभव खेडेकर यांच्या ह्या उत्तरावरून आता जवळजवळ निश्चित झालेला आहे की आजचा जो पक्षप्रवेश सोहळा आहे तो रद्द करण्यात आलाय. मात्र वैभव खेडेकर आपल्या सहकाऱ्यांसह आता रवींद्र चव्हाण यांची भेट घेण्यासाठी त्यांच्या बंगल्याच्या दिशेने रवाना झाले. मात्र वैभव खेडेकर यांचा सातत्याने हा पक्षप्रवेश लांबणीवरती का जातोय, काय ह्यामागची कारणं आहेत, असे अनेक प्रश्न आता राजकीय वर्तुळात रंगायला लागले. पहिलं कारण असं म्हटलं जातंय की वैभव खेडेकर यांच्यावरती जे आरोप आहेत, भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, ते आरोप कुठेतरी भाजपमध्ये पक्षप्रवेश होण्यापासून त्यांना रोखताय. वैभव खेडेकर यांच्या पक्षप्रवेशाला काही स्थानिक नेत्यांची देखील नाराजी आहे असं देखील आता बोललं जातंय. त्याचबरोबर खेडमधील काही मित्र पक्षांची देखील वैभव खेडेकर यांना भाजपमध्ये घेण्याबाबत नाराजी आहे. दुसरीकडे वैभव खेडेकर यांना निवडणूक लढता येणार नाहीये, कारण कोर्टाने तसे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे स्थानिक स्वराज्य च्या निवडणुका येणाऱ्या काळामध्ये लागणार आहेत. त्या निवडणुकीमध्ये वैभव खेडेकर यांचा पक्षप्रवेश करून घेतला तर आपल्याला काय फायदा होणार आहे का, असा देखील आता भाजप विचार करतोय का, अशी देखील चर्चा राजकीय वर्तुळात दबक्या आवाजात चालू झाली. दुसरी एक चर्चा महत्वाची आहे, ती चर्चा म्हणजे वैभव खेडेकर यांना त्यांच्या मनासारखं हवं असलेलं पद, त्यांच्या मनासारखी हवी असलेली जबाबदारी ही भाजपकडून दिली जात नाहीये. असं कोणतं पद किंवा कोणतं महामंडळ किंवा कोणती जबाबदारी वैभव खेडेकर यांना पाहिजे, ज्याची मागणी वैभव खेडेकर सातत्याने भाजपकडे करतायत आणि ती मागणी पूर्ण होत नाहीये, म्हणून भाजप सातत्याने वैभव खेडेकर यांचा पक्षप्रवेश पुढे ढकलते, असे एक ना अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहेत. मात्र वैभव खेडेकर यांनी स्वतः सांगितलेलं आहे की मी भाजप म्हणजे हा महासागर आहे आणि मी झरा त्या महासागरात जाऊन मिळतोय. पक्षप्रवेश औपचारिकता बाकी आहे, ती कधीही पूर्ण होईल, मी भाजपचं काम करतच राहणार आहे. पाहूयात येणाऱ्या काळामध्ये वैभव खेडेकर यांचा हा पक्षप्रवेश कधी होतोय आणि त्या महासागरात वैभव खेडेकर नावाचा झरा कशा पद्धतीने काम करतोय ते. तुर्तास वेळ झाले या व्हिडिओमध्ये इथेच थांबायची. धन्यवाद.